सावधान प्रारंभी गणनायकासी नमन साष्टांग भावे किजे सेंदुरे डवरोनी सोंड बरवी दुर्वांकुरांचे तुरे माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो चिंतारे गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
इंद्र बरवा बाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लडू परिशिरा झळकतो प्रेमे भरा नाचतो ऐसा देव गणेश वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान. एक
कपिला.
आले मूळ म्हणून प्रथम जे कन्या निघे सासरी माता घालुणी भूषणे म्हणतसे.
सांभाळ तोडसरे भाळी कुंकुम लावूनी फळनवे ओटीमध्ये घातले माळास रुद्र शिरुडळी गालावरी पातले शुभलग्न सावधान.
लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे करा उभी वाजंत्रे बहु गलबलाट करणे कोर्या सदा मंगलं शुभ लग्न सावधान.
काय ते एका झाला बस समय का झालं असं गंध लावून मोकळं व्हायला.
पूजा करून घे.
पूजा करून घे झाली. तुम्ही खंय येता मागीर तुमी मागाय तुम्ही
वाजवले मी स्वतः वाजवले. हो.
ती शिल्लक रावले. या पिशवी खंय गेली आता?
मी
फुलघाल.
होय, थांबा ह्या दिन हाताक लागला सगळा.
खंय होय ह्यांच्यानी घेऊन दी तुका का पळय डिश ठेवलं होतो.
व्हिडिओ वाढता.
सावधान. गंगा सिंधू सरस्वतीच यमुना
आता हुकला नको तू.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलं शुभ लग्न.
आधीच काय ठाऊक. सरिता कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
बस बस धर.
आणि हे होत तू निवेदन.
गोविंदा
खाली पडली.
एक.
तू आता काय झाला?
मोठे दोदकटी फणींद्र बरवा, बाळी शशी शोभतो, हस्ती अंकुश लडू परशुरा झळकतो, प्रेमे बरा नाचतो, ऐसा देव गणेश वधूवरा, कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
दिव्य घालू निशिरी वेणी भुजंगापरी पुष्पाते रमणीय गुंपुनि जनी गाले मृगा शिवरी शोभे केश कलापतो परिमळे बाळी टिळा कस्तुरी ऐसे कुंकुम रेखिले जनु नभी नक्षत्र की सुंदरी कुर्या सदा मंगल शुभ लग्न सावधान. चार्जिंग कमी असतं.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका.
क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्णा जल हे समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
झालं.